भेट घेणार आहेत. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा आज जाहीर करण्यात आला. या आढाव्यात रेपो दरात पाव टक्क्यांची कपात केली असून रेपो दर 6.25 वरून 6% इतका करण्यात आला आहे. यामुळे गृह आणि वाहन कर्ज स्वस्त होणार आहे. स्थूल आर्थिक परिस्थिती आणि भविष्यातील दृष्टिकोनाचं सविस्तर मूल्यांकन केल्यानंतर पतधोरण आढावा समितीनं रेपो दर कमी करण्याचा निर्णय एकमतानं घेतला असं आरबीआय गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी सांगितलं. 2025-26 या आर्थिक वर्षासाठी वास्तविक जीडीपीचा दर 6.5% राहील असा अंदाज रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला आहे. अमेरिकेनं प्रति आयात शुल्क लावल्याच्या पार्श्वभूमीवर जगभरात अनिश्चिततेचं वातावरण आहे, त्यामुळे याचा प्रभाव निर्यातीवर पडू शकतो अशी शक्यता त्यांनी वर्तवली. सेवा आणि कृषी क्षेत्रात मात्र तेजी आहे, तसंच थेट परकीय गुंतवणुकीचा ओघही कायम असल्याचं त्यांनी सांगितलं. महागाई दरही नियंत्रणात असल्याचं ते म्हणाले. गेल्या 2 दिवसांपासून भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण विषयक समितीची बैठक मुंबईत सुरू होत आहे. ही बैठक आज समाप्त झाल्यानंतर हा पतधोरण आढावा जाहीर करण्यात आला. केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतरची ही पहिलीच पतधोरण आढावा बैठक होती. अमेरिका.